दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील देवगाव परिसरात भीतीचं वातावरण निर्माण करणारा नरभक्षक बिबट्या अखेर आज पहाटे वन विभागाच्या पिंजऱ्यात जेरबंद झालाय. मात्र या घटनेनंतरही संताप ओसरण्याचं नाव घेत नाहीये. देवगाव परिसरातील ग्रामस्थ आणि विद्यार्थी आज सकाळीच रस्त्यावर उतरले. बिबट्याला ठार करा या घोषणांनी सारा परिसर दणाणून गेला. विद्यार्थ्यांनी आणि ग्रामस्थांनी देवगाव येथे रास्ता रोको आंदोलन सुरू केलं आहे. वन विभागाच्या पथकाला आणि पोलिसांना आंदोलकांनी घेराव घातला असून पिंजऱ्यातील बिबट्याला अन्यत्र हलविण्याच्या प्रयत्नांनाही त्यांनी ठाम विरोध दर्शवला आहे. आंदोलकांचा एकच निर्धार आहे, जोपर्यंत हा बिबट्या ठार मारत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. एकही विद्यार्थी शाळेत जाणार नाही, असा इशारा आंदोलकांनी दिलाय.
देवगावमध्ये आज बिबट्या पकडला गेलेला आहे. असे 8-9 बिबटे इथे आहेत. आमची मागणी अशी आहे की ह्या सर्वे करून हे बिबटे सगळे पकडले जावेत आणि यांना ठार मारण्यात यावं, कारण आता मनुष्यबळाला याची हानी व्हायला लागली आहे. कुठेतरी आम्हाला लहान मुलांना कोणीतरी पकडलेलं इथं आढळतंय, कुत्र्यांना तर जनावरांना तर पकडतातच आहे. त्यामुळे ही जी मॅन इटर जो होत चाललेला आहे बिबट्या, ह्या भागातले बिबटे, तर यांना तातडीने आपण पकडावं अशी मागणी आम्ही केली आणि जागेवर शूटआउटच्या ऑर्डरही देण्यात याव्या अशा आम्ही ऑर्डर्स त्यांना मागणी केलेली आहे. तर आमची आशा आहे की प्रशासन यामध्ये आम्हाला सहकार्य करेल.
बिबट्या जो पकडलाय आता सर्व पार्श्वभूमी तर सगळ्यांनी सांगितली आहे, परंतु बिबट्या पकडून प्रश्न सुटत नाही. तर बिबट्या इथून पकडले जातात आणि 20-25 किलोमीटर सोडले जातात आणि ते परत मानवी वास्तव्याकडे जातात, तिथं पण माणसंच राहतात. तर हा प्रश्न बिबट्या त्यांना ट्रॅप करून सुटणार नाहीये. यांचे कुठंतरी यांना मारलं पाहिजे. आणि जे प्राणी मित्र यांना खूप कळवळा येतो दिल्ली मुंबईत बसून की प्राणी मारू नका, तर लक्षात तुम्ही इथे एकदा आमच्या वावरात या, आमच्या शेतात या, मग तुम्हाला कळेल आम्ही काय दहशतीखाली जगतोय. आणि जर या याला जर ठार मारलं नाही आणि ही संख्या वाढत जाणार आहे. आणि यानंतर एक स्पष्ट इशारा या सरकारला आम्ही देतो की जे नेपाळमध्ये घडलं त्याची पुनरावृत्ती या बिबट्याच्या निमित्ताने या महाराष्ट्रात झाल्याशिवाय राहणार नाही, सरकार उरल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे, आसमानी संकटाने तो पिसलेला आहे आणि वरतून बिबट्याचा एक नवीन संघर्ष, हा कॉन्फ्लिक्ट बिबट्या मानव जो तयार झालाय, याचा जर संपायचा असेल तर बिबट्याना जागी ठार मारा, अशी आमची या ठिकाणी पोटतिडकीनं मागणी आहे.
आज देवगावमध्ये बिबट्या पकडला गेला आणि इथे जवळच आमची शाळा देखील आहेत आणि आज मुलांमध्ये खूप भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. सकाळी जेव्हा शाळेत जाताना भरपूर मुलांनाही तो बिबट्या दिसला. तर प्रशासनाकडे हीच मागणी आहे की या बिबट्याचा जो बंदोबस्त आहे तर तो लवकरात लवकर केला पाहिजे, कारण नाहीतर मग जे आम्ही मुलं आहोत तर आम्ही शाळा बंद करू.
सिद्धार्थ विठ्ठल निलक, मी श्री DR Bhosale विद्यालय या शाळेत शिकतो आणि आम्ही शनिवारी सकाळी शाळेत येतो तेव्हा मला एकदा बिबट्या दिसलेला आहे. तो सोयाबीन इथून चाललेला होता, तर सरकारला एकच विनंती आहे की आम्हाला बिबट्या मारण्याची परवानगी द्यावी. जवळ हा बिबट्या मारल्याशिवाय आम्ही शाळेत जाणार नाही, पिंजरा सुद्धा हलून देणार नाही.
या संतप्त घोषणांमुळे देवगाव परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. घटनास्थळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ, विद्यार्थी, police आणि वन विभागाचे अधिकारी उपस्थित होते. प्रशासनाच्या वतीने परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न सुरू असून आंदोलकांच्या मागणीवर तोडगा काढण्यासाठी उच्चस्तरीय चर्चा सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.